Shri Swami Samarth. Maharashtrian dish YouTube चॅनलवर आपलं स्वागत. आज आपण वरईचा भात बनवणार आहे. वरईचा भात बनवण्यासाठी साहित्य: मिरची वाटून घेतली आहे, बटाटा, शेंगदाणे, वरई. कुकरमध्ये तेल टाकून घेतलं आहे. वरई टाकून घ्यायची, मिक्स करून घ्यायचं. तेलामध्ये वरई चांगली परतून घ्यायची. वरई भाजून झाली आहे. थोडीशी साईडला घेऊन तेल टाकून घ्यायचं. मिरची टाकून घ्यायची. मिरची तिखट असल्यामुळे थोडीच घेतली आहे. मिक्स करून घ्यायचं. शेंगदाणे टाकून घ्यायचे. बटाटा टाकून घ्यायचा. पाणी टाकून घ्यायचं. एक वाटी वरईला अडीच वाटी पाणी टाकून घ्यायचं, म्हणजे वरईचा भात चांगला मऊ शिजतो. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं, हलवून घ्यायचं. तीन शिट्ट्या घ्यायच्या. वरईचा भात बटाट्याची रस्सा भाजी तयार झाली आहे. रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.